नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता अदा करण्याबाबत महत्त्वाचे पत्रक निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. सरकारी कर्मचाऱ्यांना घरभाडे भत्ता फरक देण्याबाबत शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक मार्फत दिनांक 3/3/2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर शासन परिपत्रक हे विभागीय शिक्षण संचालक सर्व यांच्या प्रती श्री अनिल बोरनारे, संयोजक, मुंबई व कोकण विभाग शिक्षण आघाडी भाजप यांच्या निवेदन पत्राच्या संदर्भातील पत्रानुसार सादर करण्यात आलेले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की माहे जून 21 पासून राज्य सरकारी कर्मचारी त्याचबरोबर अनुदानित शाळांमध्ये कार्यरत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांना घरभाडे भत्ता वाढ देण्यात आली आहे. सदरची वाढ ही 24 टक्क्याहून 27% अशी करण्यात आली आहे. यासाठी थकीत देयकाचा कालावधी हा एक वर्षावरील असल्याने शासन निर्णय दिनांक 15 जुलै 2017 नुसार सदर थकीत देयकांना प्रशासकीय मान्यता देणे बंधनकारक असून सर्व विभागाकडून माहिती प्राप्त झाल्याच्या नंतर शालार्थ टॅबमध्ये उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी घरभाडे भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.